मी संतोष सोनी, बीड जिल्हा अध्यक्ष व्यापारी महासंघ कॅट, मराठवाडा व्यापारी महासंघ अध्यक्ष कॅट. आज मराठवाडा व्यापारी महासंघाच्या वतीने, कॅटच्या वतीने आणि बीड जिल्ह्याच्या वतीने आम्ही हा बंद पाळला आहे. मराठा आरक्षणाला पहिल्यांदाही बीड जिल्ह्याचा पाठिंबा होता, आत्ताही बीड जिल्ह्याचा पाठिंबा आहे आणि याच यानंतरही बीड जिल्ह्याचा बीड जिल्हा व्यापारी महासंघाचा मराठा आरक्षणाला पाठिंबा राहील.
अ, कशा नेमका?
पूर्ण काल रात्रीच आम्हाला मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक सगळ्यांनी आमच्याशी संपर्क साधला स आणि ऑलरेडी आम्ही त्यांच्यासोबतच आहोत आणि कालच आम्ही त्यांना आश्वासन दिलं आहे आणि काल आम्ही पूर्ण आमचं जे फेसबुक आणि मीडियाचं माध्यम आहे यांनी या याच्या याच्याशी निगडीत सर्व जिल्ह्याची व्यापारीशी संपर्क साधून काल आम्ही बीड जिल्हा बंद ठेवण्याचं सर्व व्यापाऱ्याला आवाहन केलेलं आहे आणि शंभर टक्के बीड कडकडीत आहे. हा मोंढा भाग आहे, हा तर तुम्ही पाहताच, पण जिल्हाही ह्याच पद्धतीने बंद राहील.
अ, का?
हा प्रश्न चार महिने झाला आहे सरकारचा आणि मराठा आरक्षणाचं म्हणजे मराठा समाजाचा विषय चालू आहे. फक्त सरकारला एवढंच म्हणणं आहे की याचा तोडगा लवकरात लवकर काढून हा विषय मिटवून मराठा समाजाला न्याय द्यावा.